नमस्कार सगळ्यांना, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज जायचं होतं आपलं पुण्यातल्या सगळ्या बाप्पांना भेटायला. तर निघालो, त्याआधी थोडा पोटोबा करून घेतला आणि बसमध्ये बसलो. आणि बसमधून इतके छान छान बाप्पा दिसत होते सगळे, वाटत होतं की उतरावं खाली. तर आम्ही खरंच एक स्टॉप आधीच उतरलो आणि सगळे बाप्पा बघत बघत मग आम्ही निघालो. खूप छान वाटत होतं, वातावरण खूपच छान झालेलं, सगळीकडचं डेकोरेशन, गाण्यांचा आवाज खूप छान वाटत होतं. मग तिथून आम्हाला जायचं होतं आपले पाच मानाचे गणपती करायला. तर आम्ही रस्त्याच्याकडे निघालो, मॅप लावला आणि आपला पहिला गणपती मानाचा तो आहे कसबा गणपती, कसबा पेठेचा राजा. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनचं पुण्याचं ग्रामदैवत म्हणून कसबा गणपती ओळखला जातो. तर शहाजीराजेंनी सोळाशे छत्तीस साली हा लाल महाल जेव्हा बांधला तेव्हा जिजाबाईंनी या मूर्तीची स्थापना केलेली आणि इथे दगडी गाभारा बांधलेला. तर हा आपला मानाचा पहिला कसबा गणपती. बाप्पा खूप छान दिसत होता आणि शिवाजी महाराज लढाईला निघण्यापूर्वी नेहमी बाप्पाचे दर्शन घेऊनच जायचे. तर आम्ही पुढे निघालो तर आपला पुढचा गणपती हा तांबडी जोगेश्वरी गणपती. इथे पण खूप छान डेकोरेशन केलेलं. तर तांबडी जोगेश्वरी हे दुर्गादेवीचं एक रूप असून ते जवळपास पंधराव्या शतकात बांधलेलं होतं. ते ऐतिहासिक मंदिर आहे. आणि इथं गणपतीशी गणपतीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी या मूर्तीचं विसर्जन केलं जातं आणि दरवर्षी नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. हे इथलं वैशिष्ट्य. पुढे जाऊन निघालो, पुढचा बाप्पा म्हणजे तिसरा मानाचा गणपती गुरुजी तालीम. तर गुरुजी तालीम मंडळाचा गणपती हा हिंदू आणि मुस्लिम यांच्या ऐक्याचं एक प्रतीक म्हणून ओळखला जातो. तो सुमारे अठराशे सत्त्याऐंशी सालापासून या उत्सवाला सुरुवात झाली. तर चौथा मानाचा गणपती हा तुळशीबाग गणपती. इथे पण खूप छान डेकोरेशन केलेलं आणि बाप्पाची मूर्ती मोठी असल्यामुळे याला महागणपती असं पण म्हणतात. आणि पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती. इथे गर्दी खूप होती, मला फोटो घ्यायला नाही भेटलं, पण इथलं डेकोरेशन खूपच सुंदर होतं, मला खूप आवडलं. आणि हे आपले पाच मानाचे गणपती झाले, बाप्पा केला आणि पुढे निघालो. परत भूक खूप लागलेली. एका ठिकाणी बाप्पाची आरती सापडली, आरती केली आणि नंतर पुढे पाणीपुरी खाल्ली. खूप छान मेळा भरल्यासारखं वाटत होतं, खूप गर्दी होती. आणि पुढून निघालो आपण आपल्या एका नवसाच्या गणपतीकडे. इथलं डेकोरेशन तर अप्रतिम, मला खूप खूपच आवडलं. इथे तमिळनाडूमधले मदुराई इथल्या मीनाक्षी मंदिराचा एक देखावा केलेला तुम्ही बघू शकताय, खूप छान वाटत होतं. तर हा बाबू गेनू मंडळाचा गणपती आणि हा नवसाचा गणपती. हे सगळं झाल्यानंतर आपण निघालो आपल्या श्रीमंतांच्या भेटीला.
खरंच खूप छान वाटत होतं. अंगाला शहारे आलेले अक्षरशः आणि मनात वेगळीच भावना होती. बाप्पाचं रूप पाहून डोळे पाणावले, खूप छान वाटत होतं. आणि ही आपल्या बाप्पाची झलक.